1950 ते 1990 या 4-5 दशकात मुंबईतल्या अंडरवर्ल्डच्या एक एक करामती ऐकल्या किंवा वर्तमानपत्रात वाचल्या की अंगाचा थरकाप उडायचा. करीम लाला, वरदराजन मुदलियार, हाजी मस्तान, अबू सालेम, दाऊद इब्राहिम, रमा नाईक, बाबू रेशम, arun gawli, नंतर छोटा शकील, छोटा राजन, बडा राजन, मन्या सुर्वे, रवी पुजारी आणि अनेक छोटे मोठे अंडरवर्ल्ड गँगस्टर या मुंबईनं पाहिलेत. त्यांच्या त्यांच्या विभागातल्या त्यांनी केलेल्या करामती, दहशत, अवैध धंदे, खून, हत्या, कटकारस्थाने मुंबईनं अगदी जवळून पाहिलीत. 1926 नंतरच्या काळापासून काय किंवा अवैध उद्योग मुंबईत सुरू झाले होते. करीम लाला, हाजी मस्तान हे सुरुवातीचे गँगस्टर म्हणून ओळखले जातात. आपापली 5-50 जणांची गँग तयार करून आपापल्या भागात दहशतीनं त्यांनी जम बसवला. दारू, जुगार, स्मगलिंग यासारख्या अवैध धंद्यातून अमाप पैसा त्यांनी कमवला आणि शस्त्रास्त्र विकत घेऊन दादागिरीला सुरुवात केली. अबू सालेम, दाऊद काळात बाकी अनेक छोट्या दादांनी आपल्या गँग तयार केल्या होत्या. त्या आपापल्या भागात कार्यरत होत्या. त्यांच्यात अनेक वेळा टोळीयुद्ध होत असे. आपापल्या एरियात कोणी कोणाला येऊ देत नव्हते. प्रत्येकजण आपल्या गल्लीतले शहर होते. जर कोणी घुसलाच तर तो जिवंत परत जात नसे आणि नंतर त्याचा बदला म्हणून त्या टोळीचा एखादा मोहरा टोळी युद्धात मारला जायचा. अशी प्रचंड दहशत सतत मुंबईकर अनुभवत होते. मुंबईतल्या कापड गिरण्या गिरणी कामगारांच्या संपात पूर्णपणे बंद पडल्या. त्या पुन्हा सुरू झाल्याच नाही. त्यातले असंख्य कामगार बेरोजगार झाले. त्यामुळे पोट तर भरायला पाहिजे म्हणून अनेक जण अंडरवर्ल्डकडे आकृष्ट झाले. ज्यांच्यात काही करण्याची धमक होती ते गँगस्टर झाले. त्यातलाच एक मोठ्या गँगचा नायक म्हणजे arun gawli. तरुण आणि काही करायची धमक यामुळे ताबडतोब अंडरवर्ल्डचा मोठा नायक म्हणून त्यांचं नाव झालं. सुरुवातीला रमा नाईक, बाबू रेशम या गँगबरोबर गवळी गँग काम करू लागली. यांचा सुरुवातीला लाल विटा चाळीत अड्डा होता. सगळेजण मिळून मटका, दारू जुगाराचे अड्डे चालवत होते. दक्षिण मध्य मुंबई हे त्यांचं कार्यक्षेत्र होतं. दादागिरी, धमक्या, सुपाऱ्या यावर यांची ताकद वाढत चालली होती. पुढे कोणत्या तरी कामात रमा नाईक आणि बाबू रेशम यांनी दाऊदला साथ दिली. पण त्यावेळी झालेल्या टोळीयुद्धात साधारण 1980मध्ये रमा नाईक पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेला. बाबू रेशमही कंजारी गँगकडून मारला गेला. जेकब सर्कल जेलमध्ये असताना या कंजारी गँगनं बॉम्ब टाकून बाबू रेशमला संपवला.
त्यानंतर या सगळ्या गँगचा ताबा अरुण गवळीनं घेतला. त्यानं पण अनेक मारामाऱ्या केल्या आणि आपला वचक निर्माण केला. त्यानं आपला अड्डा दगडी चाळीत बनवला, पण त्याचे दाऊदसोबत वैर होतं. स्थानिक दादा म्हणून अरुण गवळी ताकदवान होता. गिरणी कामगारांमधून तो त्याच भागात मोठा झाला होता. तिथल्या लोकांना तो जवळचा वाटत होता, म्हणून लोकांची काही कामं तो करत होता. एक मराठी माणूस आणि त्याचा त्या भागावर असलेला वचक यामुळे तो ओळखला जात होता. त्या दगडी चाळीची दहशत संपूर्ण मुंबईत होती. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईतील प्रचारसभांमध्ये एक ताकदवान मराठी माणूस म्हणून अरुण गवळीच्या चांगुलपणाचं कौतुक केलं. त्यानं शिवसेनेसाठी काम करावं अशा इच्छेने तुमच्याकडे दाऊद तर आमच्याकडे आमचा arun gawli अशी गर्जना केली. या गर्जनेने सगळे भयभीत झाले. शिवसेना आणि arun gawli म्हणजे जास्तच भीती, कारण त्यावेळी बाळासाहेब असताना शिवसेना मुंबईत ताकदवान होती. बाळासाहेबांनी एक प्रकारे अरुण गवळींना पाठिंबाच दर्शवला होता. पण अरुण गवळींना शिवसेनेकडे न जाता स्वतःचा एक पक्ष काढला. त्याचं नाव अखिल भारतीय सेना. या पक्षातर्फे 2004मध्ये चिंचपोकळी भागातून 10,000च्या मताधिक्यानं arun gawli निवडून आले. पण अनेक गुन्हे आणि त्यावर चाललेले खटले यामुळं अरुण गवळींचं वास्तव्य तुरुंगात असल्यानं त्यांना पुढं मतदारसंघासाठी काम करता आलं नाही. म्हणूनच 2014च्या निवडणुकीत अरुण गवळींनी आपल्या मुलीला अर्थात गीता गवळींना उभं केलं. पण MIMच्या उमेदवारांमुळं तिला अवघ्या 4500 मतांनी पराभव पत्करावा लागला. पण पुढच्या निवडणुकीत मात्र गीता गवळी निवडून आल्या. अरुण गवळींच्या या सगळ्या धावत्या आयुष्यावर प्रकाश टाकणारा डॅडी नावाचा एक चित्रपटही निघाला. त्यात arjun rampal यानं अरुण गवळींची भूमिका साकारली. या चित्रपटानं 4 कोटी 60 लाखांची कमाई केली. arun gawli हे एका खतरनाक गँगचे नायक असले तरी महाराष्ट्रात त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात प्रेम आहे. याचं कारण ते दाऊदचे कट्टर शत्रू होते आणि एक मराठी माणूस म्हणूनही. त्यामुळंच arun gawli नाही तर त्यांच्या मुलीला सुद्धा तिथल्या लोकांनी निवडून दिलं. अरुण गवळींना सुद्धा त्या लोकांची काही कामं धाक दाखवून का होईना पण केली, त्यामुळे ही भावना असणं साहजिकच आहे असं आपण म्हणू शकतो. सर्वसामान्य लोकांना या माणसाकडून काहीही त्रास झाला नाही. त्यामुळेच आज सुद्धा अरुण गवळीबद्दल अनेकांना काहीही चुकीचं वाटत नाही. असो, अशाच वेगवेगळ्या घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.